नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज भाळवणी येथे माननीय कल्याणराव काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या भाळवणी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच महिब्या आणि भारत देखील आले होते. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच महिब्या आणि भारत नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले व सेमीला नक्की काय झाले ते. मंडळी, या भाळवणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतची व महिब्याची गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये लागली होती. मंडळी, आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच भारत आणि महिब्या सेमीला पाहण्यासाठी खाली गेले. मंडळी, खालती सुट्टीमेकरांची चुळबुळ चालली होती. कालांतराने थोड्या वेळानेच गाड्या सुटल्या. आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतची व महिब्याची गाडी देखील खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने ओम व सावकार या गाडीला तोंडावरती जबरदस्त असा गॅस लागला आणि त्यामुळेच भारत व महिब्याची गाडी थोडक्यासाठी पाठी पडली आणि त्यामुळेच भारत व महिब्याला आजच्या या भाळवणी मैदानामध्ये सेमीमध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.